पावसाळ्यात पुण्यामध्येही अशी रानटी भाजी मिळते, ह्याला करटुले असे म्हणतात. बनवायला सोपी आणि खायला अप्रतिम लागते आणि पौष्टिक तर खूप जास्त आहे. त्यामुळे तुमच्या इथे मिळत असेल तर तुम्हीही नक्की आणत जा आणि बनवून बघा, खूप छान लागते. तुमच्या इथे मिळत असेल तर तुम्ही याला काय म्हणता आणि मिळते की नाही हेही मला सांगा. आमच्या पुण्यामध्ये पावसाळ्यामध्ये मात्र मिळते, सगळीकडेच अवेलेबल नाही आहे, पण पुण्यात मेन मंडईमध्ये मिळते. मी परवा गेले होते तेव्हा मला मिळाली आणि मी ते घेऊन आले. आता काय केलं, मी ते छान स्वच्छ धुतलं. धुवून झाल्यानंतर छान पुसून घेतलं. पुसून झालं ना की याला कट करून मध्ये मध्ये चिरून घ्यायचं असं. हे बघा, असं मध्ये मध्ये चिरून घ्यायचं. चिरून झालं ना की मग याच्यामधल्या जे बिया आहेत ना त्या काढून टाकायच्या. हे आतमधून दिसायला आहे ना तोंडल्यासारखं दिसतं. हे बघा, सेम तोंडल्यासारखं दिसतं, पण थोडंसं हे कडक असतं. आता ह्याच्यातल्या आतल्या बिया ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या. आपण कारल्याच्या बिया काढतो ना अगदी त्या पद्धतीने. साल काढण्याने काढायला जमत असेल तर ठीक आहे, नाही तर चमच्याने सरळ काढून घ्यायचं. ह्या बिया खूप जास्त कडवट असतात, त्यामुळे त्या नाही घ्यायच्या. हे बघा, आता ह्याच्यातलं काढलं, असं व्यवस्थित सगळ्या बिया ह्या काढून घ्यायच्या. बनवायला भाजी सोपी आहे, इथं फक्त बिया काढायला जरा थोडा वेळ मोडा काम होतं, पण बाकी पुढे प्रोसेस खूप सोपी आहे. याला काही आलं लसूण मिरचीचा ठेचा वगैरे असं काही लागत नाही. हे बघा, आता छान मी मध्ये मध्ये कट करून घेते आहे. आपण बटाट्याच्या काचऱ्या करतो ना, काचऱ्यांप्रमाणेच ही भाजी असते, सेम काचऱ्याच होतात तयार. तर आता हे झाल्यानंतर मग ह्याच्यामध्ये मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं. हे सगळं प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर मीठ घालून घ्यायचं. मीठ सगळीकडे छान त्या भाजीला लावून घ्यायचं. ह्याच्याने काय होतं, एक 10 मिनटं लावून ठेवलं ना मीठ की ते मऊ होतं जरा, थोडंसं थोडंसं स्मूथ असं होतं, खूप जास्त कडक असतं ते. ते मीठ लावून ठेवल्यानंतर मग एका कढईमध्ये मी साधारण 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल थोडं मी कमी घेतलेलं आहे, तुम्हाला जर जास्त तेल हवं असेल तर तुम्ही जास्त घालू शकता. मी 2-3 चमचे इथे तेल घालून घेतलं. नंतर ह्याच्यामध्ये 1 चमचाभर मोहरी घातली. मोहरी छान तडतडली ना की मग ह्याच्यामध्ये जिरं आणि सॉरी जिरं म्हणते, हिंग आणि हळद घालून घ्यायचं. जिरं नाही घालायचं ह्याच्यामध्ये, हिंग आणि हळद घालून घ्यायचं. ते घालून झाल्यानंतर 2 मोठे चमचे मी इथे पांढरे तीळ घालणार आहे. पांढरे तीळ ह्याच्यामध्ये महत्त्वाचे असतात, खूप छान लागतात, त्यामुळे 2 मोठे चमचे पांढरे तीळ घालून घ्यायचे. ते लगेचच उडायला लागतात, त्यामुळे अगदी 1 सेकंद ते परतून घ्यायचे हळद आणि हिंगामध्ये, आणि मग लगेचच आपली भाजी जी आपण चिरलेली आहे ना ती घालून घ्यायची. ही भाजी आपण मीठ लावून ठेवलेली आहे, याला काही पाणी वगैरे लावून धुवून वगैरे परत घेतलेली नाही आहे. असंच मीठ लावलेली भाजी मी ह्याच्यामध्ये घालतीये. छान व्यवस्थित परतून घ्यायची, सगळ्या बाजूनी छान परतून घ्यायची, कारण की आता ही भाजी शिजायला थोडा वेळ लागतो, एक 10 मिनटं लागतात शिजायला.
तर आता अशी आपण ही परतून घ्यायची सगळ्या बाजूने. भाजी बनवायला खूप सोपी आहे, थोडे इंग्रेडियंट्स लागतात, पण कसं आहे ना, चवीला अप्रतिम लागते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक 10 मिनटं शिजू द्यायचं. म्हणजे काय होतं की या वाफेवरती ते भाजी शिजली जाते. ह्याच्यामध्ये आपण पाण्याचा एक थेंबही वापरणार नाही आहोत, वाफेवरच ही भाजी शिजवून घ्यायची. हे बघा, आता छान परत एकदा परतून घ्यायची. परतून झाली ना की सगळ्या बाजूने व्यवस्थित परतली की मग पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आणि पुन्हा ती भाजी एक 10 मिनटं शिजू द्यायची, कारण की वेळ तर लागणार आहे, आपण ह्याच्यामध्ये पाणी नाही घातलेलं आहे आणि वाफेवरती शिजवतोय त्यामुळे. आणि शिजवताना गॅसची फ्लेम जी आहे ती लो टू मिडियमवरती ठेवायची. हे बघा, 5 मिनटं परत परतल्यानंतर आहे ना तुम्हाला बघायला मिळेल थोडासा कलर चेंज झालेला आहे आणि कळूनच येईल की भाजी शिजलेली आहे. तरीसुद्धा तोडून बघायची, म्हणजे सहज तुटत असेल तर समजून घ्यायचं की आपली भाजी ही शिजून तयार आहे. हे बघा, सहज तुटली जाते, म्हणजे काय, भाजी शिजलेली आहे. आता भाजी शिजल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला 2-3 गोष्टी घालून घ्यायच्या आहेत. तर ह्याच्यामध्ये आधी मी खवलेलं खोबरं घालणार आहे, जे की ओलं खोबरं आणलेलं आहे ते मी खवून किंवा मग तुम्ही किसून घेऊ शकता, ते घालायचं. साधारण 3 ते 4 चमचे मी इथे ओलं खोबरं असं घालून घेतलेलं आहे. ओलं खोबरं छान याच्यामध्ये परतून घ्यायचं. परतून झालं की 3 ते 4 चमचे दाण्यांचा कूट ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा, तो पण छान खरपूस लागतो, त्यामुळे दाण्यांचा कूटही ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा. मग चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालायचं बरं का, कारण की आपण भाजीला आधी मीठ लावलं होतं हे लक्षात ठेवून त्याप्रमाणे थोडंसं मीठ घालून घ्यायचं आणि व्यवस्थित छान 1-2 मिनटं परतून घ्यायचं. खूप छान लागते ही भाजी, खोबरं दाण्यांचं कूट ह्याच्यामुळे ना अप्रतिम लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा तुमच्या इथे जर काही असं करटुले मिळत असतील तर. आता छान परतून झाली ना, 1-2 मिनटं कॉन्स्टंट परतायची. हे बघा, परतून झाल्यानंतर मग ह्याच्यामध्ये लिंबू पिळायचं. थोडासा आंबटपणा येण्यासाठी ना तुम्ही लिंबू पिळून घ्या. लिंबू खरं तर चांगलं पिळणं, पण जर लिंबू अवेलेबल नसेल तर तुम्ही इथे एक अर्धा चमचा आमचूर पावडरसुद्धा घालू शकता, त्याच्याने पण छान आंबटपणा येईल. मग छान परत एकदा परतून घ्यायचं. हे बघा, आता इथे परतून झाल्यानंतर मग आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. मसाल्यांमध्ये मी इथे 1 चमचाभर गरम मसाला घातलेला आहे आणि लाल तिखट घालणार आहे. आपण इथे कुठल्याही प्रकारचा ठेचा वगैरे मिरची वगैरे घातलेली नाही आहे, त्यामुळे तिखटपणासाठी लाल तिखट घालून घ्यायचं. आता तुम्हाला किती तिखटपणा हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता तिखटाचं प्रमाण, आणि हलवून घ्यायचं. इथे बरीच लोकं साखर वापरतात, मी साखर नाही वापरत, कारण की साखरेने तो एक वेगळाच गोडवा येतो त्याला आणि ते भाजीची चव म्हणजे बरोबर नाही लागत, म्हणजे मला तरी नाही आवडत. पण जर तुम्हाला साखर आवडत असेल तर चमचाभर तुम्ही साखरही घालून घेऊ शकता. छान व्यवस्थित हलवायची भाजी 2 मिनटं आणि मग नंतर ह्याच्यावरती कोथिंबीर घालायची. भाजी तयार होते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर एक कमेंट केली ना की मला ते खूप छान वाटतं की तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत आहेत. तुम्ही कुठून बघता हेही मला सांगा की माझी रेसिपी तुम्ही कुठल्या एरियातून बघत आहात.
भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय. आणि हो, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.